Merry Christmas. आपण क्रिसमसची सुरुवात वेगवेगळे केक बनवून करणार आहोत. फ्रेश कोकोनट रवा केक. एक कप बारीक रवा घेतला आहे. त्याच्यानंतर अर्धा कप साखर मिक्सरमध्ये फिरवून घेतली आहे. One fourth cup oil. Oil मी ऑलिव्ह ऑइल घेतलं आहे, तुम्ही सनफ्लॉवर घेऊ शकता, शेंगदाणा ऑइल अवॉइड करायचं आहे. सिम्पल झटपट होणारा केक. त्याला दीड कप दूध, तुम्हाला लागेल तसं घ्या. रवा कसा सोक करतो दूध त्याच्यावर आहे. तर दीड कप मी कोमट दूध घेतलं आहे. एक टीस्पून बेकिंग पावडर, अर्धा टीस्पून बेकिंग सोडा आणि एक टीस्पून व्हॅनिला इसेन्स. बस, याच्या पलीकडे काहीच नाही. आणि ते कट फोल्डमध्ये मिक्स करायचं आहे. Ten minutes pre heated O T जीला मी थर्टी फाय मिनिट्सपर्यंत बेक करणार आहे वन एटी डिग्रीला. मिश्रण सगळं एकजीव करून मिल्क घालायचं आहे. मला दीड कप लागला आहे, तुम्हाला कमी जास्त एखाद टेबलस्पून लागू शकतं. तर केकचं बॅटर कसं असतं तसं ते आपल्याला करून घ्यायचं आहे. फ्रेश कोकोनट घेतलं आहे मी ह्याच्यासाठी एक कप बरोबर. तुम्हाला आवडत असेल तर थोडा जास्त थोडा कमी करू शकता. प्युअर कोकोनटचा, फ्रेश कोकोनटचा फ्लेवर घ्या घ्यायचा होता मला केकला, त्यामुळे मी फ्रेश कोकोनट जवळजवळ एक कप घेतला आहे आणि दीड कप दूध. आणि हे फक्त मिक्स करायचं आहे, बाकी काही करायचं नाही. ओ टी जीमध्ये नसेल करायचं तर सेम कुकरमध्ये खाली मीठ घालून तुम्ही बारीक गॅसवर त तीस मिनटापर्यंत हे करू शकता किंवा पॅनमध्येही करू शकता तुम्ही. सेम प्रोसिजर तुम्ही पॅनमध्ये, कढईमध्ये पण करू शकता, त्याच्यात पण तो मस्त बेक होतो आणि चवीला इतका अप्रतिम अप्रतिम लागतो ना. झटपट होणारा चहाबरोबर कोणाला गिफ्ट द्यायचं असेल क्रिसमसमध्ये तरीसुद्धा उत्तम छान पॅकिंग करून तुम्ही देऊ शकता. फ्रीजच्या बाहेर हा दोन ते तीन दिवस चांगला टिकतो. फ्रीजमध्ये ठेवून केक खाण्यात मजा नाही, त्याचं ते मॉइस्ट आणि ते सगळं निघून जातं. केक कडक कडक होतो, स्पेशली रवा केक कडक होतो फ्रीजमध्ये ठेवल्यावर. बाहेर एक दोन ते तीन दिवस आरामात टिकतो हा. जास्त फेटायचा नाही, कट फोल्डमध्ये तो मिक्स करून घ्यायचा आहे. झटपट होतो हा केक, फक्त बेकिंगला काय वेळ लागतो तोच तीस ते पस्तीस मिनटं.
मस्त परफेक्ट बेक झाला आहे. थोडा थंड रूम टेम्परेचरला करून मग त्याला आपण कट करणार आहोत. मी थोडा पाच मिनटं जास्त बेक केला आहे, कारण मला तो थोडासा क्रिस्पी ब्राऊन त्याचा एक टेक्स्चर पण आवडतं आणि टेस्ट छान लागते. परफेक्ट झालं आहे बघा. आणि आता त्याचे पीस करूया, मॉइस्ट एकदम. कोकोनटचा फ्लेवर एकदम छान लागतो केकमध्ये. आपण याच्या अगोदर वेगवेगळ्या फ्लेवरचे केक पाहिलेले आहेत. दर क्रिसमसला एक चार ते पाच केक असतातच वेगळे वेगळे आणि सो सहज आणि सोप्या पद्धतीने होणार आहे. म्हणजे कोणी घरातल्या घरात केक बनवू शकतो.